की पिक्चर हैं सर, ये हमारे डैमेज होते हैं
सर अभी वहाँ पे अस्सी से नब्बे कुत्ते हैं।
त्यांना वेळ देऊन ते कुत्र्याचं तर फार भयानक आहे बाबा. त्याच्यामध्ये काही जण कोर्टात जातात आणि कोर्टातनं कुत्र्याच्या बाजूनी निकाल आणतात, म्हणजे काही बरोबर नाही आहे, त्यांना त्रास व्हावा असं नाही, पण त्या प्राण्यांचा त्रास नागरिकांना तरी पहिला नाही झाला पाहिजे, लहान मुलांना नाही झाला पाहिजे. म्हणजे लहान मुलं वडिलांना फो-, पेरेंट्सला फोन करतात आणि सांगतात माझ्यासमोर आठ कुत्री आहेत.
हमारे यहाँ पर एनिमल राइट्स का इतना ज़्यादा हो गया है कि अगर हमारे घर के बच्चे अगर अटैक होते हैं डॉग से तो वो कुछ नहीं. हमारा एक बच्चा ससून हॉस्पिटल में एडमिट था, उसको डॉग बाइट हुआ है, लेकिन उसके लिए कोई हमको हेल्प नहीं मिली है. इतना ज़्यादा हो गया है कि सोसाइटी के अंदर we don't have space for walking. हमारे सीनियर सिटीजन्स को अटैक होता है, but we can not get rid of the dogs. अगर हमने बड़े बड़े फ्लैट लिए हैं as as expensive as two crores, but we don't have a space of walking because of dogs. हमारे लिए डॉग का इश्यू बहुत ज़्यादा हो गया है.
सर. हम बारह सौ लोगों का फ्लैट है, बारह सौ लोगों की सोसाइटी है जिसमें साढ़े पाँच हजार लोग रहते हैं.
और बारह सौ सोसाइटी है
साढ़े पाँच हजार लोग सुबह इसी डर से बाहर आते हैं कि कुत्ता न काट ले. हमारे पूरे इस ग्रुप में किसी से भी पूछिए कि आप अपनी सोसाइटी में आप दो सौ कुत्ते चाहते हैं, आप सौ कुत्ते चाहते हैं?
सर, टू हंड्रेड को
नहीं. ये हालत है हमारा.
two one thousand five
आप देख लें एक बार, ये हालत है हमारा.
या go go
ये हम हर रोज ये कोई भी पिक्चर, ये हमारी सोसाइटी की पिक्चर है सर.
सर अभी वहाँ पे अस्सी से नब्बे कुत्ते हैं।
ये हमारे डैमेज होते हैं, पिक्चर नहीं दिखा रहे हम आपको. ये अटैक्स थे. हम हायरार्की में बहुत ऊपर आने की कोशिश किए, हमें सक्सेस भी मिला, लेकिन ये बोल के कुत्ते
सर हमने लीगल फाइट्स भी की, हाई कोर्ट, सुप्रीम कोर्ट सब जगह गए हैं। सुनील सर को अच्छी तरह पता है, हमारी पूरी टीम उनसे मिलने आई थी। और ये हमारी कंप्लेन नहीं है, हम इस समस्या का समाधान चाहते हैं because ये कॉमन प्रॉब्लम है most of the society.
So we had we had asked this question in the assembly also.
आप आप
Sunil Bhaiya had represented us in the assembly. So also because our area Vadgaon Sheri has got the biggest budget also. In spite of that, if we are not as humans respected, then what is the use, sir?
Sir, आज मुझे अपने घर से अपनी बेटी को लाना था, तो मैंने कहा तू आ जा, वो बोलती है पापा मुझे लेने आ जाओ.
Your point is noted. Excuse me. Yeah, yeah. I mean,
आठ कुत्ते खड़े हैं, आठ कुत्ते, मैं बाहर नहीं जा सकता, बाहर जा
I request you to sit down. एक मिनट, एक मिनट. आप शांत बैठेंगे तो
ये इस
I request you all of to sit down please. I request all of you. हाँ, सबको मिलेगा चांस बोलने के लिए. आप आगे आओगे तो कैसा होगा?
सर हम बैठ बैठ
I request all the members to please be seated. Let's let's maintain the decorum, please. Please, सबको माइक मिलेगा. आप प्लीज नीचे बैठिए, प्लीज.
हॅलो, सर्वांना एक विनंती आहे की थोडं बसून घ्या. काय उभं राहून आणि पुढे येऊन आपला पॉईंट जोरदार मांडता येईल असं नाही आहे. जरी दादा गेले तरी सुनील अण्णा टिंगरे सगळ्यांचं ऐकणार.
अहो, मला एक सांगा, आता कुत्र्याच्या बद्दल सांगितलेलं होतं त्यावेळेस कॉर्पोरेशनला पण कळून काही होत नाही काय? नाही नाही, कमिशनर किसने छोड दिया?
डॉग लवर्स आहेत ना दादा, त्यांनी केस केली आणि ती केस जिंकली, ते कुत्रे परत तिथे सोडायला लागले.
एका वेळेस एक जण.
हा, नाही नाही, हे ब- आपलं कॉर्पोरेशन जो गोळा करता आणि इकडून तिकडे सोडतं. नाही नाही, ऐका ना, ह्याच्यामध्ये काही कोर्टाने विर्टाने आदेश दिले? कोर्टाने कोर्टाने कोर्टाने
आदेश दिला दादा, जिथलं कुत्रं तिथं सोडायचं. आहे आहे कायदा आहे, जिथलं कुत्रं आहे ना तिथं सोडायचं, हा कायदा आहे. त्यांची को- कोर्टात केस हारले ते.
As a society member हम क्रिमिनल नहीं है। हम चाहते हैं कि कुत्तों को एक जगह मिले। हम कुत्तों को खाना पीना सब देने के लिए तैयार हैं, बाहर एक जगह बनाने के लिए भी तैयार है। हमने फंड तक तैयार किया ये सब करने के लिए, वन एंड हाफ लाख पर। फिर पीएमसी और लीडर्स हमारा सुनना ही नहीं चाहते।
Okay okay, चलो next question, I take the next question. या, चला शांत बसा एक मिनिटं, सर्वांनी बसून घ्या, दोन मिनिटं, एक मिनिटं ऐका, बसून घ्या, हात वर करा, मी तुमच्याकडे येतो, हात वर करा, मी तुमच्याकडे येतो, थांबा, मॅडमचा प्रश्न घेऊ, एक मिनिट बसून.
तिथं सोडायला लागतं, स्टरलाइज करायचं आणि तिथं सोडायचं परत. आणि यांच्या इथं काय ते एनजीओ आहे ना ती कुत्र्यांच्या ह्याच्यासाठी,
हम अगर सब बोलेंगे वही पॉइंट्स रिपीट हो रही हैं, अगर सब बोलोगे वही पॉइंट्स रिपीट हो रही है. प्लीज शांत रहिए प्लीज.
ए राजेंद्र भोसले फोन ना.
दादा,
कमिशनर से बात कर रहे हैं. ए, थांबा
नाही नाही, त्यांना बोलू दे.
अग्रवाल मॅडम बोलिए.
दादा,
एक्सक्यूज मी, हे प्रॉब्लेम कधी ऐकून घेण्याच्या करता हे एरियामध्ये अ, राजेंद्र भोसले कमिशनर आले होते?
Yes, no.
No no no. हाँ सर, दादा कल्याणी नगर, टीम स्वच्छ कल्याणी नगर से दादा हमारे बीच में। पहले तो एक काम ये है कि पीएमसी वार्ड ऑफिस में क्या करता है, हर छोटे से काम के लिए हमको हमें ऊपर क्यों जाना पड़ता है, फिर वो काम नीचे भेजा जाता है और फिर वो काम, ये बात को छः महीने, एक छोटी टपरी आती है, फोटो भेजते हैं, लोड करते हैं, कंप्लेन करते हैं, नो एक्शन। एक एक साल वो टपरी फिर फाइनल हो जाती है, लीगलाइज्ड हो जाती है। क्यों एक्शन वार्ड ऑफिस पे नहीं होता?
एक एक मिनिट राजेंद्रजी. हा नमस्कार. माझं काय झालं, मी आज जरा वडगाव शेरी आणि अ, विमाननगरच्या परिसरामध्ये सहज आपलं माझी जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं आलो. माझ्याबरोबर आमदार पण आहेत, खासदार पण आहेत आणि नागरिकांशी मी बोलत असतानाच पंधरा ऑगस्ट असल्यामुळे जरा बऱ्यापैकी सोसायटीचे पदाधिकारी आले, पण मला काही फोटो वगैरे दाखवले, याच्यामध्ये अ, काही कुत्रे उचलत नाही. मी मागं पिंपरी चिंचवडला नंबरला जर कुठल्या नागरिकांनी फोन केला तर त्यांनी सांगायचं मी कुठं फोन केलेला आहे, त्याचं कॉलर I D पण येतं आणि त्याचं नाव पण येतं तिथं. आणि म्हणजे कुणी चावटपणा करू नये, कारण नसताना चुकीचे फोन करू नये. आणि तो फोन अ, बरोबर ऑथेंटिक असेल तर मग लगेच गाडी ठराविक तासात त्या भागात गेली पाहिजे, तिथला कचरा उचलला पाहिजे. नागरिकांचं काय म्हणणं आहे की दादा, आम्ही कंप्लेंट करून देखील सहा सहा सात सात दिवस, चार चार दिवस तिथला कचरा कमी पडत नाही. आमच्या सोसायट्या आहेत, सोसायट्यामध्ये हजार करणं आपलंच काम आहे ना. किंवा सांगतात फंड्स नाही, गा- गाडी बिघडते आणि मग गाडी का बिघडली तर आता नवी गाडी घ्यायला आमच्याकडे फंड्स नाही. असं होतच नाही कॉर्पोरेशनला. आपण तर कचऱ्याच्या विल्हेवाटीच्या करता माझं स्वतःचं काय मत आहे ऐका ना, आज सोमवार आहे, उद्या सुट वर्किंग डे आहे, परंतु परवा सॉरी आज पंधरा ऑगस्ट आहे, उद्या सोळा वर्किंग डे आहे, सतरा अठराला परत सुट्टी आहे. तुम्ही आणि मी सुनील टिंगरेला सांगतो, तो इथला लोकप्रतिनिधी आहे, तो पण माझ्याबरोबर आहे.
तुम्ही आणि तुमचे प्रशांत वाघमारे वगैरे काही महत्त्वाचे लोक, ते म्हणले वॉर्ड ऑफिसर जागेवर नसतो, त्याला फोन केला तर नीट उत्तरं देत नाही, टपऱ्या इतक्या होत आहेत की काही त्याला अर्थच नाही. बरं टपऱ्या काढायच्या म्हणलं तर त्याला लायसन कॉर्पोरेशनच देतं. अशा सगळ्या गोष्टी काही ठिकाणी पाच मिनिटात जायला पाहिजे तिथं आम्हाला पस्तीस मिनटं लागतात, चाळीस मिनटं लागतात. म्हणजे हे तर मला गंमतच वाटते. म- माझं काय म्हणणं आहे, कोड नंबर द्यावा आणि त्याच्यामध्ये असे फार तर सहा रिजनमध्ये स सॉरी आठ विधानसभा मतदारसंघात आठ नंबर द्यावेत आणि त्यांनी त्या नंबरला फोन केला तर लगेच गाडी तिथं कचऱ्याची असेल, जी काही त्यांची डिमांड असेल आणि ती लगेचच आपल्याकडनं काही तासात ही फुलफिल झाली पाहिजे, असं करा ना. हं. नाही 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 तिकडं नको, ते तुम्ही इकडं येऊन तुमची जरा टीम बरोबर आपण नाही का सकाळी ट्रॅफिकचा वगैरे बघायला जातो, इकडं ट्रॅफिकचाही प्रश्न आहे, तो आता र- प्रस्ताव आम्ही कॅबिनेट पुढं आणतोय. अ, ते अ, कालच माझी त्याच्याबद्दल मिटिंग झाली. पण इथलं ते मधलं राहिलेलं बी आर टी आता पर साठ पासष्ट टक्के बी आर टी निघालं आहे, तर तिथं जरा प- त्यांना अ, मदत होतीये, म्हणजे थोडंसं अ, ट्रॅफिकच्या बाबतीमध्ये अडचण येत नाही, परंतु मधली बाकीची डी बी आर टी राहिली तिथं त्रास होतो. मग अर्धवट काढण्यात काय अर्थ आहे, काढावी तर काढायला लागली तर सगळी काढावी. आणि तुम्ही जरा लवकर मला पुढच्या ट्रिपच्या आत त्यांना वेळ देऊन, ते कुत्र्याचं तर फार भयानक आहे बाबा, त्याच्यामध्ये काही जण कोर्टात जातात आणि कोर्टातनं कुत्र्याच्या बाजूनी निकाल आणतात, म्हणजे काही बरोबर नाही आहे. शेवटी मला सगळ्याच प्राण्यांच्याबद्दल आद प्रेम आहे वगैरे, आम्ही काही अ, ब- प्राणी म, कुठेतरी त्यांना त्रास व्हावा असं नाही, पण त्या प्राण्यांचा त्रास नागरिकांना तरी पहिला नाही झाला पाहिजे, लहान मुलांना नाही झाला पाहिजे. म्हणजे लहान मुलं वडिलांना फो पेरेंट्सला फोन करतात आणि सांगतात माझ्यासमोर आठ कुत्री आहेत, तुम्ही स्वतः घ्यायला या, त्याच्याशिवाय मी बाहेर पडू शकत नाही. एवढी भी- भीती त्या मुलांच्या मनामध्ये बसलेली आहे. मला ते करून द्या. टिंगरे साहेबांशी बोलून एक मीटिंग तातडीनं घ्या आणि हे बरेचसे प्रश्न जे खरोखरीच अतिशय म, गरजेचे आहेत ताबडतोब सोनो सोडवणं. आणि खूप अ, काही काही ठिकाणी असे अ, दारूची दुकानं झाली तर त्याच्याच बाहेर कुठं ते म, दारूच्या बरोबर कोणाला अंडी लागतात, काय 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 लागतं ते विकत बसतात. अतिक्रमण काढा ना. आज आपण कुठं कंप्लेंट आली होती बघा, ती बाई म्हणत होती दादा सगळी अतिक्रमण काढली तोडली. अ, चौबे आपल्या P M P C M C कमिशनरला सांगितलेलं होतं. तसं आपल्या इथलंही करा, थोडा वाईटपणा घ्यावा लागेल, पण मी तुम्हाला सांगतो पाच टक्के वाईटपणा घेतला तर पंच्याण्णव टक्के लोकांना रिलीफ मिळतो. ही गोष्ट आपण सतत लक्षात ठेवली पाहिजे. तेवढं नक्की या चार पाच दिवस ओके, ठीक आहे, ठीक आहे, मी सांगतो सुनीलला.